ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज आणि त्यांनी स्वतःच ॲक्च्युली रिटायर व्हायला हवं स्वतःहून निवृत्ती घ्यायला हवी आणि पंच्याहत्तर वाढदिवस कसं का काय म्हणतात कारण नॉन बायोलॉजिकलला काही वाढदिवस नसतो संघाची शंभरी ही या दसऱ्याच्या दिवशी भरती आहे त्यामुळे शंभरी भरल्यानंतर हिंदू संस्कृतीत काय करतात ते व्हायला हवं शिवाय योगायोगाने त्या दिवशी विजयादशमीचा दिवस आहे त्या दिवशी आपण सर्वच जणं असा सर्व पापाचा रावण जाळतो त्याच्यामुळे या भारतातल्या ज्यांचं ज्यांचं लोकशाहीवर संविधानावर स्वातंत्र्यावर प्रेम आहे धर्मनिरपेक्षतेवर प्रेम आहे त्यांनी हा द्वेषाचा रावण जाळावा या संमेलन हे खूप महत्त्वाचं आहे भारतासारख्या देशामध्ये समाजवाद असणं ही या देशाची सर्वात पहिली गरज आहे कारण इथं जो विरोधाभास आहे आहे रे आणि नाही रे लोकांमध्ये काही दहा टक्के दोन टक्के जणांकडे देशा, देशाची अर्धी संपत्ती आणि उरलेल्या अठ्ठ्याण्णव टक्के देशाकडे देशाची आर्थिक संपत्ती असं राहता कामाच नाही आहे शिक्षणाचा अधिकार असो संध्या नोकरीमधल्या असो रोजगाराच्या या सर्वमध्ये समानता यायला पाहिजे आणि त्यासाठी समाजवाद असणं हे अत्यंत गरज गरजेचं चा, आहे म्हणूनच संविधानाचा ते अविभाज्य भाग आहे बस समाजवाद जो है उसकी प्रासंगिकता तब तक रहेगी जब तक अन्याय अत्याचार भेदभाव गुंडागर्दी आतंक समाज में बना रहेगा भेदभाव को ख़त्म करने का एक ही रास्ता है समाजवाद और उसी का यहाँ पर सब साथियों ने प्रतिज्ञा ली है और जो लोग जो मनुवादी पूरे के पूरे एक फोर्सेस हैं उनको परास्त करना मुख्य लक्ष्य होना चाहिए और उसको लेकर ही प्रस्ताव जो है आ, निरंजन टकले जी ने यहाँ पर रखा है कल उसके ऊपर चर्चा होगी और उसको साथ ही सदन जो है वो उसके ऊपर पारित करेगा देखिए उसको लेकर तो पूरे देश के अंदर कई यात्राएं निकल रही हैं ना तो एक तुषार गांधी जी एक यात्रा निकाल रहे हैं वो निकाल रहे हैं नागपुर से वर्धा तक यात्रा निकाल रहे हैं उनतीस सितंबर से लेकर 2 अक्टूबर तक पूरे देश में तमाम सारे जलसे हो रहे हैं तो 100 साल में वो कहाँ पहुँचे आ, वो तो सत्ता की बात है लेकिन समाज को जैसा उन्होंने तहस नहस बर्बाद हिंसक उन्मादी और अमानवीय अत्याचारी बनाया है आ, ये सबसे ज़्यादा चिंता का विषय है और ये राष्ट्रीय एक एकता और अखंडता के लिए भी सबसे बड़ा सवाल है तो संविधान के ऊपर जिस किस्म के हमले हो रहे हैं उससे जो लड़ने वाले लोग हैं जैसा नरेंद्र टकले जी ने कहा वो सब सड़कों के ऊपर मुकाबला करने की तैयारी कर रहे हैं लड़ रहे हैं